नमस्कार. मराठी इंडस्ट्रीतून यावेळी एक अतिशय वाईट बातमी समोर आलेली आहे. एका सुप्रसिद्ध अभिनेत्याला काम मिळत नसल्याने त्याने टोकाचे पाऊल उचलल्याने मराठी विश्वाची मोठी हानी झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो सुप्रसिद्ध मालिका अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेता, लेखक तसेच दिग्दर्शक tushar ghadigaonkar याचे निधन झाले आहे. त्याने आत्महत्या केल्याची माहिती समोर आलेली आहे. तुषारने आपल्या कारकिर्दीत लवंगी मिरची, उन्हाळ, हे मन बावरे, डोंबिवली यांसारख्या अनेक चित्रपट तसेच मालिकांमध्ये सर्वोत्कृष्ट भूमिका साकारल्या होत्या. त्याच्या अशा मृत्यूच्या बातमीने त्यांच्या अनेक सहकलाकारांना व चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे tushar ghadigaonkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.